नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या Aspirants Spk YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, महिला बालविकास विभागाअंतर्गत प्रोटेक्शन ऑफिसर, संरक्षण अधिकारी या पदासाठी जाहिरात आली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यासाठी फॉर्म भरले होते आणि कालपासून परीक्षेला सुरुवात झालेली आहे. तर या परीक्षेचा पहिल्या शिफ्टचा जो पेपर होता आणि त्या परीक्षेला प्रश्न कसे विचारले गेले होते हे सगळ्यांनाच जाणून घ्यायचं आहे. प्रश्न नेमकं येत आहेत कसे, मॅथ्सचे प्रश्न कसे येत आहेत, मराठी, इंग्लिश नेमकं काय काय विचारलं जातं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं GS नेमकं काय विचारलं जातं आहे, तर हे इथं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्याच्या आधी GS नंतर पाहू आपण. सगळ्यात महत्त्वाचे दोन विषय आहेत, मराठी आणि इंग्लिश. याच्यामध्ये नेमका कसा पॅटर्न येतो आहे, नेमके याच्यामध्ये कसे प्रश्न विचारले चाललेत, मी इथं आपल्याला हे सांगणार आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला जर प्रश्नाचा आवाका जाणून घ्यायचा आहे, प्रश्न येत आहेत कसे हे जाणून घ्यायचं आहे आणि त्या प्रश्नाचं ॲनालिसिस करून आपले मार्क जर वाढवण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. याही पुढं परीक्षेसाठी असेच उपयोगी व्हिडिओ मी घेऊन येत राहील. तर मराठीसाठी पाहायला गेलं तर मराठीसाठी विचारलं गेलं होतं काय मित्रांनो, मराठीसाठी एक पॅसेज होता, त्याच्यामध्ये 5 प्रश्न होते. सोप्या प्रकारचा पॅसेज होता, त्याच्यामुळे तिथं काही अवघड वाटण्यासारखं नव्हतं. सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, त्याच्यानंतर कृपण या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता. कृपण म्हणजे काय? कृपण म्हणजे कंजूष या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता, कृपण या शब्दाचा. त्याच्यानंतरनं काय तर विरोधार्थी शब्द 1-2 विचारले होते. त्याच्यानंतरनं म्हणी आणि वाक्प्रचार नेहमी सगळ्यात महत्त्वाचा आणि डिसायडिंग फॅक्टर ठरतो मराठीमध्ये. म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. व्याकरण फार काही विचारलं नव्हतं मित्रांनो, जसं की नॉर्मल सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, अव्यय याच्यावरतीच प्रश्न होते असं पाहायला मिळाले. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये काय होतं तर इंग्लिशमध्ये सगळ्यात महत्त्वाचं होतं तर पॅसिव्ह व्हॉइस, ॲक्टिव्ह व्हॉइस. ठीक आहे, ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. जसं की आता आपल्याला माहिती आहे, Ram is eating mango, the mango is being eaten by Ram असं त्याचं उत्तर येतं. म्हणून ॲक्टिव्हचं पॅसिव्ह करायचं, पॅसिव्हचं ॲक्टिव्ह करायचं, हा ॲक्टिव्ह पॅसिव्हवरचा प्रश्न इथे विचारला जातो आहे. तर मग तुम्ही ॲक्टिव्ह पॅसिव्हवरचे प्रश्न पाहून जायला हरकत नाही. उद्या कदाचित याच्या पुढचा एखादा प्रकार विचारला जाऊ शकतो, म्हणून तुम्ही त्या दृष्टीनं तयारीत राहणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतरनं आणखी काय विचारलं होतं, direct indirect degree, direct indirect याच्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. त्याच्यानंतरनं वन वर्ड सबस्टिट्यूशन, त्याच्यानंतरनं रिअरेंजमेंट्स, आपण जे बघतो पॅसेजमध्ये 4 शब्द, 4 ओळी दिलेल्या असतात, त्याच्यामध्ये खालचं वाक्य वर, वरचं वाक्य खाली असं करून आपल्याला दिलेलं असतं आणि सांगितलं जातं की याच्या अर्थपूर्ण 4 वाक्याचं एक वाक्य बनवा, हे असा प्रश्न विचारला होता. स्ट्रक्चर रिअरेंजमेंट त्याला म्हणतात. पॅसेजमध्ये जम्बलिंग ऑर्डरनं प्रश्न दिलेले असतात आणि ते एका सिक्वेन्शियल ऑर्डरनं वाक्याचा अर्थ पूर्ण होईल अशा पद्धतीने अरेंज करून वाक्य बनवायला सांगितलं जातं, चार ऑप्शन दिले जातात. या प्रकारचा एक प्रश्न होता मित्रांनो. त्याच्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचं होतं ते सिनॉनिम आणि अँटॉनिम. इथं पण तो विचारले, जसं मराठीमध्ये विचारलं गेले. पॅसेज पण इंग्लिशला सेम होता, मराठीमध्ये पॅसेज, इंग्लिशमध्ये पण पॅसेज, मराठीमध्ये सिनॉनिम अँटॉनिम, इथं पण synonym antonym, one word substitution, idiom आणि फ्रेजेस, फक्त एक आयडम आणि फ्रेजेस विचारलं गेलं होतं. त्याच्यानंतर मॅथमध्ये जास्तीत जास्त मॅथमध्ये मित्रांनो रिझनिंग विचारलं होतं असं एक समजतंय. त्यातल्या त्यात रिझनिंगमध्ये काय विचारलं होतं तर स्ट्रक्चर सेंटेन्स सॉरी ABCDचे अल्फाबेटिकल नंबर दिले होते, त्याच्यामध्ये काही सिम्बॉल, काही अक्षरं हे असं देऊन रिअरेंज करायला सांगितलं होतं. त्याच्यानंतर आणखी एक होतं चार गोष्टीमध्ये की सिक्वेन्स दिला होता, सिक्वेन्शियल ऑर्डरनं अरेंज करायला सांगितलं होतं. जसं की वरून 3 नंबरला हा डब्बा आहे, खालून 4 नंबरला हा आहे, तर मग वरून चौथ्या नंबरला कोण येईल असा प्रकारचा प्रश्न होता. तर हे झालं मॅथ, मराठी, इंग्लिश, GS आणि मॅथसाठी, सॉरी मराठी, इंग्लिश आणि मॅथसाठी. तर आपण सगळ्यात महत्त्वाचं आता पाहू की GSमध्ये काय प्रश्न विचारले होते. तर GSमध्ये मला काही प्रश्न मिळाले आहेत मित्रांनो. आपल्या मित्रांनी पेपर दिलेला होता, त्या त्या पेपरमध्ये त्यांना जेवढे प्रश्न आठवले त्यांनी इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्कीच याच बेसिसवर कदाचित पुढचे प्रश्न रिपीट होऊ शकतील, काही याच पॅटर्नचे, याच ओरिएंटेशनचे प्रश्न नक्कीच घेतले जाऊ शकतात. म्हणून हे प्रश्न तुम्ही नक्कीच अभ्यासणं गरजेचं आहे. तर पहिला प्रश्न मी सांगतो, बोडोमास, थोडक्यात आपण म्हणतो बोडो, डोंगरी, मैथाली, संताली या भाषा कोणत्या घटनादुरुस्तीनं राज्यघटनेमध्ये ॲड करण्यात आल्या होत्या? तर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो. उत्तर कोणाला येतं आहे का नक्की कमेंट करा. तर याचं उत्तर आहे 2003मध्ये 92वी घटनादुरुस्ती झाली होती. त्या घटनादुरुस्तीनं या चार भाषा बोडो, डोंगरी, मैथाली आणि संताली लक्षात ठेवण्यासाठी आपण बोडोमास BODMAS असं लक्षात ठेवतो. 1857मध्ये दुसरा प्रश्न, 1857मध्ये धुळे जिल्ह्यामध्ये या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते हा एक प्रश्न होता. तर या उठावाचं नेतृत्व धुळे जिल्ह्यामध्ये ख्वाजा सिंग नावाच्या व्यक्तीने केलेलं आपल्याला इथं उत्तर मिळते मित्रांनो. आणि तिसरा प्रश्न होता करंट अफेअर्सशी रिलेटेड, कीर्ती KIRTI या शब्दाचं फुल फॉर्म विचारलं होतं. तर त्या शब्दाचं फुल फॉर्म काय मित्रांनो की Khelo India rising talent identification असं त्या कीर्ती या शब्दाचं फुल फॉर्म होतं. चार ऑप्शनमध्ये एखादं तिथं दिलेलं होतं. आणि हे कधी स्टार्ट केलं गेलं तर 2024मध्ये. कशासाठी? जे इंडियाचे यूथ आहेत त्या यूथना जास्तीत जास्त संधी देऊन त्याच्यातलं टॅलेंट बाहेर काढायचं, त्यांच्यामध्ये स्पोर्ट्सविषयी आवड निर्माण करायची आणि त्यांना पुढं आणण्याचं हे काम या कीर्ती या इनिशिएटिव्हमार्फत केलं गेलं होतं मित्रांनो. तर सत्यशोधक समाज 1873, सत्यशोधक समाजावर एक प्रश्न होता. त्याच्यानंतरनं फाईव्ह किंगडम फाईव्ह किंगडमचं क्लासिफिकेशन कोणी केलेलं आहे असा एक प्रश्न विचारला होता मित्रांनो. तर याचं उत्तर आहे RH Whittaker नावाचे जे शास्त्रज्ञ होते त्यांनी फाईव्ह किंगडमचं क्लासिफिकेशन दिलेलं होतं. तर याच्यामध्ये कोणकोणते होते फाईव्ह किंगडम? मग मोनेरा, प्रोटिस्टा, फंगाय, प्लॅन्टी आणि पाचवा होता तो ॲनिमलिया. ठीक आहे. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्याच्या मृदेवर एक प्रश्न होता. पुणे जिल्हा आपल्याला माहिती आहे पश्चिम महाराष्ट्रात येतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. ठीक आहे, हे 5 जिल्हे. त्याच्यानंतरनं या जिल्ह्यामध्ये कोणती मृदा आढळते असा प्रश्न केलेला होता. तर या जिल्ह्यामध्ये रेगुळ मृदा, काळी जिल्हे मृदा आपण जिल्हा म्हणतो, तर ही मृदा पुणे जिल्ह्यामध्ये आढळतो हा प्रश्न विचारला गेला होता मित्रांनो. सेल मेम्ब्रेनचं फ्लूइड काय असतं, सेल मेम्ब्रेनचा जो लेअर असतो त्याच्यामध्ये कोणतं फ्लूइड समाविष्ट असतं असा प्रश्न होता. तर त्याला आपण सायटोप्लाझम म्हणतो. त्या 4 ऑप्शनमध्ये एक ऑप्शन सायटोप्लाझम असा दिलेला होता. तर वर्धा जिल्ह्यामध्ये एक करंट अफेअरचा प्रश्न आहे मित्रांनो. कधी? डिसेंबर 2025मध्ये ही घटना झाली होती. तर लेटेस्टचा प्रश्न आहे आत्ताचा. मी नेहमी सांगत असतो की सरळ सेवेसाठी करंट अफेअर कधीचं करायचं तर मागच्या फक्त 5 ते 6 महिन्याचं करायचं. हा डिसेंबरचा प्रश्न आहे, जानेवारी चालू आहे. तर काय प्रश्न होता, वर्धा जिल्ह्यामध्ये एका फॅक्टरीवर छापा टाकला होता आणि एक ऑपरेशन केलं गेलं होतं. कोणतं? ड्रग्सची तस्करी वगैरे वगैरे, ड्रग्स ओरिएंटेड रिलेटेड काहीतरी माहिती होती. मग ते छापा टाकला गेला आणि तिथं ड्रग्स पकडले गेले. तर या ऑपरेशनचं नाव विचारलं होतं. तर हा ऑपरेशन कोणतं राबवलं गेलं तर हिंटरलँड ब्रू नावाचं एक ऑपरेशन होतं मित्रांनो. DRI या इन्स्टिट्यूशन, गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशनमार्फत हे ऑपरेशन राबवलं गेलं. खूप मोठा ड्रग्सचा साठा तिथं जप्त केला गेला या ऑपरेशन अंतर्गत. ठीक आहे. ॲडेनाईन पेअर्ड विथ असा एक प्रश्न होता. तर याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला नक्की विसरू नका. आपल्याला माहिती आहे ATGCU, adenine, thymine, guanine, cytosine आणि युरॅसिल याची पेअर विचारली होती. तर याच्यामध्ये ॲडेनाईन कशासोबत पेअर होतं हे विचारलं होतं. तुम्ही कमेंटमध्ये हे नक्की उत्तर सांगायचं. स्त्री पुरुष तुलना सगळ्यात सोपा आणि आत्तापर्यंत 10 वेळेस MPSCच्या परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न. का म्हणतो पुणे जुने जे पेपर पाहण्याचा फायदा काय असतो तर हा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला, कोणी लिहिला? सगळ्यात सोपं उत्तर मी सांगत नाही, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की याचं उत्तर मला सांगाल. आपल्यापैकी 90% विद्यार्थ्यांना याचं उत्तर माहीत आहे, मला माहिती आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर ना करंट अफेअर्स रिलेटेड प्रश्न होता, एशियन सागरी वर्ष कोणत्या वर्षाला घोषित केले गेलेले? कधी? 22व्या एशियन इंडिया समिटमध्ये क्वालालंपूर मलेशिया. हा प्रश्न मित्रांनो MPSC group सीला सुद्धा आला होता की एशियन इंडिया समिट कुठं झाली होती, तर ते क्वालालंपूर मलेशिया हे त्याचं उत्तर होतं. पण इथं वेगळा प्रश्न विचारला गेला आहे, काय तर कोणत्या वर्षाला घोषित केलं गेलं होतं, कोणतं एशियन सागरी वर्ष? तर याचं उत्तर आहे 2026. पंतप्रधान नरेंद्र मोदीनं 2026 हे वर्ष एशियन सागरी वर्ष म्हणून घोषित केलेलं होतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, आमदार खासदार पक्षांतर बंदी संबंधीची अनुसूची कोणती आहे असा प्रश्न इथे विचारला गेलेला आहे. तर याचं उत्तर आहे 10वी अनुसूची. आणि त्याच्यानंतरनं पर्जन्यमानाशी रिलेटेड प्रश्न होता मित्रांनो. जानेवारी फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रभर सॉरी, जानेवारी फेब्रुवारी म्हणजे महाराष्ट्रात वर्षभर पडणाऱ्या पावसाची टक्केवारी विचारली होती. तर याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर ना एक करंट अफेअर रिलेटेड प्रश्न होता. पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेला होता 2025मध्ये डॉक्टर रेड्डी यांना, तर ते कोणत्या राज्याशी संबंधित आहेत असा प्रश्न होता. तर याचं उत्तर आहे तेलंगणा. डॉक्टर रेड्डी यांना पद्मविभूषण पुरस्कार 2025मध्ये देण्यात आला होता आणि ते होते तेलंगणा राज्याशी संबंधित. तर असे एकंदर एक GSC प्रश्न विचारले गेले आहेत मित्रांनो. मग तुम्हाला काय करायचं आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही परत येणाऱ्या काळामध्ये तुमचा पेपर आहे 2-3 दिवसामध्ये कोण्यातरी शिफ्टमध्ये, तर तुम्ही हे प्रश्न अभ्यासून जा याच्या ओरिएंटेड. आता जसं की सत्यशोधक समाजावर प्रश्न आहे, मग सत्यशोधक समाज वाचून घ्या की त्याच्यामध्ये कोणकोणत्या वेगवेगळ्या योजना होत्या, सत्यशोधक समाजाच्या कोणकोणत्या चळवळी राबवल्या गेल्या, कोणकोणते कार्यकर्ते सत्यशोधक समाजाचे होते, सत्यशोधक समाजामध्ये एखादं जर वृत्तपत्र चालवलं गेलं असेल तर ते कोणी चालवलं, असे वेगवेगळे प्रश्न वाचून ठेवा. त्याच्यानंतर एक प्रश्न होता पुणे जिल्ह्याच्या मृदेवर, कदाचित मग उद्या मराठवाड्यामध्ये कोणती मृदा आढळते हा प्रश्न येऊ शकतो मृदेवर. पर्जन्यमानावर आता हा जानेवारी फेब्रुवारीमध्ये विचारला गेला, तर मग पर्जन्यमानावर वर्षभर महाराष्ट्रामध्ये किती टक्के पर्जन्य पडतं हे विचारलं जाऊ शकतं, किती मिलीमीटर पर्जन्य पडलं जातं हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याची तुम्ही माहिती घेऊन ठेवा. हे प्रश्न आपल्याला उद्याचे मार्क वाढवून देणार आहेत. 1857मध्ये धुळे जिल्ह्याचं नेतृत्व कोणी केलं असा प्रश्न विचारला. मग पूर्ण 1857मध्ये जे काही झालेलं आहे, कोणाकोणा नेतृत्व केलं, उठाव कुठं कुठं घेतले गेले, कोण कोण समाविष्ट होतं, महत्त्वाचे व्यक्ती कोण होते, हे वाचून ठेवा मित्रांनो. घटनादुरुस्तीवर 2 प्रश्न इथं बघायला मिळाले. एक म्हणजे एक आमदार खासदारचं पक्षांतरबंदी आणि त्याच्यानंतर 92वी घटनादुरुस्ती बोडोमासची. मग अशा घटनादुरुस्त्या वाचून ठेवा सगळ्या. कदाचित आता हा प्रश्न आला आहे, उद्या वेगळ्या घटनादुरुस्तीवर येऊ शकतं. त्याच्यानंतर करंट अफेअर्सचे चांगले लेटेस्ट प्रश्न आहेत. कीर्ती नावाचं खेलो इंडियाचं विचारलं म्हणजे स्पोर्ट्स रिलेटेड, मग स्पोर्ट्सची माहिती तुम्ही वाचून ठेवा मागच्या 3 ते 4 महिन्यातली, ठीक आहे. त्याच्यानंतर हे एशियन सागरी वर्ष विचारले. त्याच्यानंतर आणखी एक करंट अफेअर्सचा प्रश्न आहे पद्मविभूषण. आत्ता लेटेस्ट पद्मविभूषण काल 26 जानेवारीला जाहीर झाले, तर पद्मभूषण पद्मश्री ते अवॉर्ड किती आहेत, एकूण किती व्यक्तींना किती महिलांना हे पद्मश्री पद्मभूषण दिले गेले, पद्मविभूषण कोणाकोणाला मिळाला, मग कदाचित आत्ताचं कोणाचं लेटेस्टचं राज्य विचारलं जाऊ शकतं. हे सगळं तुम्ही वाचून ठेवा मित्रांनो, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून फायदा होईल हे मी लिहून देतो. ह्या सगळ्या प्रश्नाचा अभ्यास करा, याच्या ओरिएंटेड आणखी प्रश्न वाचा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि छोट्याशा व्हिडिओमधून तुमचे कमीत कमी 5 ते 6 प्रश्न वाढायला नक्की मदत होऊ शकतो. काय सांगता येईल, याच्यामध्ये एखादा प्रश्न परत रिपीट होऊ शकतो, म्हणून जास्तीत जास्त प्रश्नाचा परत परत पहा. त्याच्यानंतर याच्या रिलेटेड आणखी माहिती तुम्ही तुमच्या पुस्तकातून नोट्समधून वाचून ठेवा आणि तुम्हाला छानपैकी पेपर जाईल याची मी शाश्वती देतो. ठीक आहे, लवकरच तुमचा पेपर होईल तेव्हा तुम्हाला हे खूप फायदेशीर ठरलेलं असेल. तुमचा पेपर खूप चांगला सोडवा आणि बिनधास्त सोडवा. त्यासाठी तुम्हाला मी ऑल the best देतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एखाद्या अशाच छोट्याशा व्हिडिओमध्ये.